Paris Olympic दोन हजार चोवीसमध्ये सहभागी झालेले महाराष्ट्रातील पाच खेळाडू. नंबर पाच, चिराग शेट्टी. चिराग शेट्टी हे मुंबईतील असून हे Paris Olympic दोन हजार चोवीसमधील दुहेरी बॅडमिंटनमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. नंबर चार, Pravin jadhav. Pravin jadhav हे सातारा जिल्ह्यातील सराडे या गावातील आहेत. Paris olympics मध्ये Pravin jadhav तिरंदाजी या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. नंबर तीन, Sarvesh kushare. Sarvesh kushare हे नाशिक जिल्ह्यातील आहेत. Paris olympics मधील high jump या स्पर्धेत Sarvesh kushare भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. नंबर दोन, Swapnil kusale. Swapnil kusale हे कोल्हापूर जिल्ह्यातील असून शूटिंग या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. आणि नंबर एक, Avinash sable. Avinash sable हे बीड जिल्ह्यातील असून भारतातील एक ट्रॅक अँड फील्ड ॲथलीट आहेत. Paris olympics मध्ये Avinash sable तीन हजार मीटर स्टीपल चेसमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत.